हॅलो नमस्कार, मी Rashmi तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत करते. सो आपण बरेचसे व्हिडिओ तर बघितलेले आहेत, पण आता नेमकं स्टँड कोणता वापरायचा आणि शूटिंग कसं करायचं ते आपलं राहिलं होतं. सो आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की शूटिंग कशी करायची आहे आपल्याला आणि नेमकं कोणते स्टँड वापरायचे आहेत, कारण की प्रॉपर स्टँड वापरणेसुद्धा खूप इम्पॉर्टंट आहे. कारण की आपण बघा हातात असा पकडून पकडून किती हातात पकडणार आहे मोबाईल, आणि जर तुम्ही कुकिंग व्हिडिओ करणार असाल तर तुम्हाला काही वेगळ्या प्रकारचे जे ट्रायपॉड आहेत तर ते सुद्धा घेणं खूप गरजेचं आहे. त्यामुळे तुम्ही प्रॉपरली जर हे घेतलेत, तुम्ही जर स्टँड घेतले, सो त्याच्यामुळे आपलं व्यवस्थित एक काम खूप सोपं होऊ शकतं. कारण की कुकिंग करताना आपल्याला आपले दोन्ही हात यूज करावे लागणार आहे, त्यामुळे ते खूप इम्पॉर्टंट आहे. सो आता माझ्याकडे जे स्टँड मी लावलेलं आहे टेबलला, सो ते पण मी दाखवते. आणि दुसरं जे मी यूज करते, म्हणजे जसं की लांबून जर एखादा शॉट घ्यायचा असेल तर ते कसं घेऊ शकतो, सो ते आता आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. सो चला मी पहिल्यांदा तुम्हाला आत्ता जे दाखवणार आहे ते पण दाखवते की हे टेबलवरचं हे मी इथे लावून ठेवलेलं आहे, हे अशा पद्धतीने आहे इथे. सो आता ह्याला मी बॅक कॅमेराने थोडंसं तुमच्याशी तुम्हाला दाखवते की नेमकं कसं यूज करायचं आहे ते आपण आणि कोणत्या ह्याच्यासाठी आपल्याला यूज होतं ते, सो ते आपण बघूया. आणि मेन म्हणजे आता सध्या मी एकच लाईट चालू केली होती, पण दुसरी लाईट लावल्यानंतर लगेच कसा फरक पडतो, त्यामुळे लाईटीचंसुद्धा आपल्याला घेणं खूप गरजेचं आहे. परंतु जास्त अशी लाईट आपल्या ह्याच्यावर पण नाही आली पाहिजे, फोकस असा खूप जास्त पण नाही झाला पाहिजे. आपली जी नॅचरल <laughs> हे स्किन आहे किंवा नॅचरल फेस आहे ना, सो तो दिसला तो खूप झाला, इतकं जास्त पण ओव्हर करायची काही आवश्यकता नाही असं मला वाटतं. सो मी बॅकने तुम्हाला दाखवते. तर इथे बघू शकता हे असं आहे. सो इथे जे आहेत ना, याला असा इथून चिमटा असल्यासारखा आहे इथून, याची ना लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. सो हा असा चिमटासारखा आहे आणि इथे आपण मोबाईल इथे तुमचा अशा पद्धतीने लावू शकतो, म्हणजे उभा पण लावू शकतो आणि आडवा पण लावू शकतो. म्हणजे आपल्याला जर यूट्यूबसाठी जर हे करायचे असतील लॉंग व्हिडिओसाठी तर आपण याला आडवा मोबाईल लावायचा आहे, आणि जर शॉर्ट करायचे असतील तर उभा. आणि हा पूर्ण 360 डिग्री हा पूर्ण फिरतो. हा इथे मी लावलं आहे हा टेबलला. तसंच तुम्ही हे किचनच्या ओट्यावर पण तुम्ही लावू शकता, जेणेकरून हा पूर्ण असा, हे बघा आता हे खाली तुम्हाला जर इथे आता रेसिपी आहे, इथे जर आपलं एखादं गॅस आहे आणि इथे जर तुम्हाला जर रेसिपी शूट करायची आहे, सो हा जो कॅमेरा आहे, हे जे स्टँड आहे, सो ते अशा पद्धतीने खाली घेतलं आहे आणि मग त्यानंतर आपल्याला इथून आपण याला मोबाईल असा लावू शकतो इथून. सो आता सध्या माझ्याकडे एकच आहे मोबाईल, त्यामुळे मला ते शूट करायचं पण त्याच्यामुळेच राहून गेलं. सो मी असं दाखवते तुम्हाला.
आणि मग पुन्हा आपल्याला जर वरती घ्यायचं असेल तर तुम्ही या साईडला करू शकता, म्हणजे हा सुद्धा पूर्ण 360 डिग्री हा रोटेड होतो. आता हे जे दुसरं स्टँड आहे ना, तर हे मोठं पण होऊ शकतं आणि छोटं पण होऊ शकतं. आणि इथे याला जे आहे ते ब्लूटूथसुद्धा दिलेलं आहे, म्हणजे इथे बघू शकता हे ब्लूटूथ आहे. आपण जर कुठे लांब असेल आणि आपल्याला जर फोटो काढायचे असतील, व्हिडिओ काढायचे असतील तर आपण हे करू शकतो. आता याला थोडंसं असं खाली केलं ना तर हे पूर्ण छोटं पण होऊ शकतं. सो आपण किचनच्या जवळसुद्धा ओट्यावरसुद्धा हे स्टँड आपण ठेवू शकतो. आता प्रत्येकांचा ओटा किती छोटा आहे मोठा आहे यावर डिपेंड असतं. सो याच्यापेक्षा काही छोटे पण स्टँड असतात, सो त्याची पण मी डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला लिंक देते, तुम्ही त्याच्यावरती जाऊन घेऊ शकता. आता हे जे आहे, सो मी आता सरळ जस्ट बनवत होती त्यामुळे मी हे केलेलं आहे. आणि इथे जे आहे एक बटन आहे, सो आपल्याला हे थोडंसं फिरवलं ना तर आपण आपल्याला कुठे पाहिजे. आता जर आपल्याला जर खाली असा पकडायचं असेल तर तुम्ही असं करू शकता, म्हणजे हे सुद्धा पूर्ण मूव्ह होतं अशा पद्धतीने. म्हणजे तुम्हाला कुठल्या साईडने कॅमेरा लावायचा आहे, आता या साईडने उभा लावायचा असेल तर आपण आडवा लावायचा असेल तर कोणत्या पद्धतीने करायचं आहे, तर हे पूर्ण 360 डिग्री रोटेड आहे. त्यामुळे या पद्धतीचेच आपण स्टँड घ्यायचा आहे, जेणेकरून आपल्याला त्याचा फायदा होईल. कारण की खूप जास्त असे कमी किमतीचे घेऊन पण काही उपयोग नाही आहे, त्यामुळे प्रॉपर स्टँड घ्यायचं आहे आपल्याला. आता हा किती मोठा होतो मी ते तुम्हाला दाखवते. आता हा मी सगळ्यात छोटा केलेला आहे, तर आता मोठा दाखवते मी हा. सो हा एवढा झाला आहे, तर मी पूर्ण आता याला खेचायचं आहे असं. हे ॲक्च्युली मी जेव्हा नवीन आणला होता, सो याचा व्हिडिओ मी ऑलरेडी बनवला आहे, पण मी पुन्हा एकदा दाखवते. सो हा असा इथंपर्यंत आहे, म्हणजे पूर्ण मी उभी राहिले ना तर अगदी माझ्या हाईट एवढा हा स्टँड आहे, इथे दिसतोय, अगदी माझ्या हाईट एवढा हा स्टँड आहे. सो अशा पद्धतीने आपण कितीही आपल्याला जर करायचं असेल, म्हणजे कुठेही आपल्याला जर शूट करायचं असेल तर हा जो स्टँड आहे तो खूप उपयोगी आहे. फक्त हा थोडा कॉस्टली आहे, म्हणजे हा 1700ला काहीतरी हा स्टँड आहे आणि तो स्टँड इतका कॉस्टली नाही आहे, पण तो पण त्याला खूप गरज आहे, कारण की माझे वेगळे पण व्हिडिओ असतात, शूट करायचे असतात. सो त्यामुळे मला ते हे होतं, कारण की आपण जसं की लिहितो, खाली लिहितो आणि आपल्याला जर हा मोबाईल जर असा पालथा ठेवायचा असेल म्हणजे असा, सो हे पूर्ण असं खाली आलं पाहिजे. त्यामुळे काही जे स्टँड आहेत ना तर ते खूप विचार करून आपल्याला घ्यावं लागतं. सो सो अशा पद्धतीने हे स्टँड आहे, तुम्ही घेऊ शकता. आणि शूटिंग पण व्यवस्थित आपल्याला प्रॉपर हे सगळे स्टँडवरतीच करायचं आहे, जेणेकरून कसं होईल माहिती आहे का की प्रॉपर शूट केलं जाईल आणि हलणार नाही. आपल्या हातात असल्यानंतर काय होतं की कॅमेरा हलतो, आपलं लक्ष इकडे तिकडे जात असतं त्यामुळे. आणि जर याच्यामध्ये जर असेल, स्टँडमध्ये जर असेल तर ते प्रॉपर व्यवस्थित लागून असतो तिथे मोबाईल. फक्त थोडंसं गॅसकडे किचनकडे हे करताना थोडंसं गोष्टी बऱ्यापैकी हे करायच्या, जेणेकरून जास्त गॅसच्या जवळ पण जाणार नाही. सो त्याची तेवढी काळजी घ्यायची. सो चला आता पुढे सगळ्यांनी कामाला लागा. आणि डिस्क्रिप्शनमध्ये मी एक 2-3 याची जे मी वापरलेले आहेत 2-3 स्टँडची मी लिंक देते तुम्हाला, जे चांगले असतील, टिकाऊ असतील, म्हणजे जास्त खर्च पण नाही होणार आपला. सो अशा पद्धतीचे मी तुम्हाला काही स्टँडच्या लिंक देते डिस्क्रिप्शनमध्ये, तिथून तुम्ही परचेस करा आणि व्हिडिओला स्टार्ट करा. सो चलो भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.